आमी आतां एक्चुली लकीली हेंचे कन्सल्टन्सी एमएरएचे एक लकीली हांगा आयिल्ले पळोवपाक. हांवें तांकां विचारलें, बाबा कितें चल्लां? ना, तो रोड 30 मिटर्सूच आमकां आशिल्लो म्हणून ताका लागून ती धाकटी म्हणजे बेंचीस करूंक ना, नाजाल्यार व्हडलो हें करता आसले. हांवें म्हटलें 30 मिटर्स आसा आनी हायट जर तेजी 35 अबाव आसा, how you constructed? ह्यो ताका क्वेश्चन्स मार्क केलो, how MVR has done this or PWD सरकारान कितें कशें कितें केलें? सो म्हाका दिसता हे जाणून बुजून केलेलें आसा. आनी हांवें हे टॅक्निकली गोश्ट इवन कन्सर्न ऑथॉरिटीजा कडेन उलयलो, PWD कडेन, बाबा ही रिस्क आसा, आयज ना फाल्यां हांगासर त्रास जातलो म्हणून. एक तर ह्यो हायवे आसा ह्यो कर्दनकाळ ठरलेलो आसा फ्रॉम पत्रादेवी टू धारगळ. हे आतां नवीन कर्दनकाळ आमकां आमच्या सरकारान ओपन करून दवरलेले आसा अशें म्हाका तरी दिसपाक लागलें. ते जाणून बुजून जेन्ना खबर आहा बेंचीस न करता ही वॉल तयार केली, रिस्क पार्ट एनी टायम. आतां जी गोश्ट जी आसा पळय, दिसाचे घडले, रातचे घडलेले आनी कोणाच्या तकलेर पडलेले, गाडयांचेर पडलेले, कितें जातलें आसलें? कोण जबाबदार आसा? MVR जबाबदार आसा काय PWD जबाबदार आसा? ह्या टायमार म्हाका दिसता ह्यो इमिजिएटली रस्तो बंद करून दुसरो कितें अल्टरनेटीव रस्तो चालू करचो, हे म्हजें सरकाराक आव्हान आसा. कारण रिस्क खूब म्हत्व हे पळय, अजून सुरू पावस जावंक ना. श्रीपाद भाऊन आतां जागे जावपाची गरज आसा. तर नवीन टर्म तुमचो सुरू जालेलो आसा, सुरवात पत्रादेवीच्यान पयलीं करात. हे हायवेची जी दुर्दशा जाली आसा, जी कर्दनकाळ आमकां जालेली आसा, तेचेर कितें उपाय योजना? कारण ह्यो रोड ह्यो नॅशनल हायवे आसा. म्हाका दिसता श्रीपाद भाऊन जर मनार घेतले जाल्यार हेची कामां खूब फास्ट जावंक शकतात, हें म्हजें म्हणणें आसा. सो श्रीपाद भाऊ हांव सांगूंक सोदता ह्या पत्रकाराच्या वतीन की हेचेर येवन हे त्वरीत हे पळयात तुमी कितें आसा, जे कितें बांदकाम केलां एकदम ते एकदम बरोबर ना, निकृश्ट दर्जाचे आसा आनी आमचो रस्तो ह्यो कर्दनकाळ ठरलेलो आसा. आमच्या लोकांचे, पेडणेकारांचे जीव सुरू वयतातूच. सो ताका लागून कितें तरी उपाय योजना श्रीपाद भाऊन करचो हे तांकां आमचें आव्हान आसा आनी प्रार्थना आसा.
आज आज हे पडले पण आतां ती ह्या पडपाच्या मार्गार आहा आनी इतके हायट आहा, ते हिशोबान ती पडपाच्या कोणाक धोको उद्भवतलो देव म्हणून तेंच्यांनी एक्शन घेवन सरकारान सीएमान एक्शन घेवन आज हे सेंटराचो प्रोजेक्ट आसलो तरी पण सीएमान एक्शन घेवन ताबडतोब एक्शन घेवंक जाय. इतकीच आमच्या हय हानी जावंक जायना प्रत्येक फावटी. आतां आनी पावसय तसो जास्त पडंक ना, पावस पडंक ना म्हणून ते इतकी जाली तर पावस पडल्या उपरांत कितकी उमळ जाल्या उपरांत कितकी पडटली हेच्या सरकारान विचार करता आनी सीएमान हेचेर ताबडतोब एक्शन घेवपाची.
गाडीवर पडले, वरनं दगड पण वरनं गेले, तो पुरा ढासळला, गाडीवर पडला.
तुम्ही आत होते?
हा, आम्ही चौघ जण आत होतो.
म्हणजे असं कोणाला काय
नाही नाही, पण मोठा जो दगड पडला तो पुढे पडला आणि दुसरा मोठा दगड वरना गेला गाडी.
मोठा दगड होता.
तो मोठा मेन रस्त्यावर, आम्ही लेफ्ट साईडला आहे, जिथं जी दिवार तुटली आहे ना ती साईड वॉल आहे ती ती जिथे ढासळली तिथं साईडला असल्यामुळे ते थोडी ती अशी अडकून राहिली म्हणून वाचलो.
मोठा दगड वर नाही गेला. आम्ही राईट साईडला असतो तो पुरा दगड गाडीवर गेला.
गाडीवर.
नमस्कार, आम्ही आहोत नैबाग पोरसकडे मालपे जे मध्ये इथे नवीन रोड करण्यात आला आणि तुम्ही मागे पाहू शकताय जे संरक्षण भिंत आहे कोसळलेले आहे. कारण इथे जे संरक्षण भिंत बांधताना जे डोंगर आहे, डोंगर कापताना जे नियोजन व्यवस्थित कापायला हवं होतं ते कापले नसल्याने इथे आज आपल्याला ही स्थिती आपल्याला दिसते. एकंदर सकाळी म्हणजेच एक 11 वाजता एक अशी एक घटना घडली आहे. महाराष्ट्र पासिंग 4 व्हीलर चार चाकी वाहन म्हणजे 4 जण आत होत्या, फॅमिली गोव्याला फिरायला आले असता ते जात असताना त्यांच्या गाडीवर वरचे दरड कोसळून दगड आणि माती पडली आणि सुदैवाने कोणाची जीवित हानी झाली नाहीये, मात्र गाडी पूर्ण डॅमेज झालेली आहे आणि सध्या ती गाडी नेण्यात आलेली आहे. सध्या तुम्ही मागे पाहू शकता भयंकर अशी स्थिती इथे आपल्याला पेडण्यात पाहायला मिळत आहे. एकंदर या विषयासंदर्भात अनेक वेळा बातमी सुद्धा करण्यात आलेली आहे. कन्सर्न डिपार्टमेंट जे आहे याकडे दुर्लक्ष करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आता सध्या जे सिच्युएशन आहे जर बघितलं तर येणाऱ्या काळात या ठिकाणी मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता आहे. सध्या पेडणे तालुक्यात नॅशनल हायवे 66 हा धोकादायक आणि ऍक्सिडेंटल झोन आपल्याला म्हणून पाहायला मिळत आहे. पण आता सध्या हे जे एक नवीन एक प्रकार एक जे सुरू झालेले आहे या प्रकरणामुळे कुठेतरी आणखीन जीवितहानी होण्याची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर याविषयी कन्सर्न डिपार्टमेंट आणि संबंधित अधिकाऱ्यांनी, चीफ मिनिस्टर डॉक्टर Pramod Sawant, बाकीचे मंत्रिमंडळ जे या संदर्भात याविषयी जे आहेत त्यांच्यानी लक्ष देऊन हे जे काम जे नियोजन न करता जे काम केलेलं आहे ते नियोजनाप्रमाणे व्यवस्थित करणे अत्यंत गरज आहे. मी मकबूल माळगीमनी, गोवन वार्ता, पेडणे.
अशाच ताज्या बातम्यांसह गोव्यातील अपडेट जाणून घेण्यासाठी goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.